आता आपल्यासोबत काही बांधव आहेत, हे टू व्हीलरवरती मुंबईला निघालेले आहेत. म्हणजे सर्वच जण काही फोर व्हीलरमध्ये नाही आहेत, टू व्हीलरवरती पण काही लोक जात आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा, कुठून आलात?
नमस्कार नमस्कार. विंचूरून येईल मी, भुजबळ मतदारसंघाच्या ठिकाणून.
मतदान नाही करणार तुम्ही.
भुजबळला मतदान नाही होणार इकडून पुढं आता.
आता काय परिस्थिती राहील इथून पुढे? आता इलेक्शन जवळ आलेलं आहे.
नाही, परिस्थिती म्हणजे आता आमच्या गावाकडून तर काहीच परिस्थिती नाही त्यांच्यावाली, तुम्हाला सांगतो. ते म्हणत होते जशी पतंग काटली म्हणे संक्रांतीला येऊन, पण तसं आता त्यांचं मतदान संघ काटल्या जाईल तुम्हाला सांगतो.
बरं,
आता या इलेक्शनमध्ये 2024 मध्ये तुम्हाला सांगतो. नाही, खाण्यापिण्याची व्यवस्था तर इकडे काही कमी पडलं नाही तुम्हाला.
आहे
आहे खाणे, राहणं, पिणे, कपडे, फक्त पेट्रोलचा
समधी सोय, समधी समधी. लगे मी म्हणतो मला पेट्रोल सुद्धा टाकून दिलं दोघा तिघांमध्ये, तुम्हाला सांगतो.
बस.
नाही म्हणलं दोघा तिघांना मला पेट्रोल सुद्धा टाकून नाही. आता निघत नव्हते बाकीची माणसं म्हणून मी डायरेक्ट निघालो तुम्हाला सांगतो. बाकी लट तयारी तुम्हाला सांगतो, किती दिवस थांबलं तरी काही अडचण नाही तुम्हाला सांगतो. तुम्ही महिनाभरही म्हणले तरी आम्ही तिथंच थांब. समधी तयारी, लगे कपडे बिपडे समजे घेऊन येले आम्ही तुम्हाला सांगतो. खायचं प्यायचं समजा आणले तुम्हाला.
आहे. आज मराठवाड्यामध्ये ॲडमिशन वाचून आज आमची लेकरं 90% लेकरू आज आमचं पुन्हा शेती करतोय. का करतोय? त्याला शेत मिळत नाहीये.
शेती करूनही त्याला मुली देत नाहीत. 90% भरून शेती करूनही त्याला मुलगी मिळत नाही.
ही परिस्थिती हो. आरक्षण हा नुसता आमचा जिव्हाळ्याचा विषय झाला कशामुळं की पिढीला आमच्या पुढच्या काहीच शिल्लक ठेवलेलं नाही ना. आमचं आरक्षण पळून नेलेलं आहे. आम्ही काय आमचंच आरक्षण मागतोय, आम्ही काय वेगळं द्या म्हणून
म्हणजे पहिलेच आरक्षण
हा, वेगळं काय देत.
गव्हर्नमेंटला मागत नाही.
हक्काचं मागतो आम्ही.
मुख्यमंत्री मराठा आहेत, उपमुख्यमंत्री मराठा आहेत, हे असून
हो, त्यांनी गपचीप ओबीसी करून घेतलेत.
सुद्धा मराठ्याला एवढा संघर्ष करावा लागतो. हीच तर मोठी खंत आणि हीच मोठी शोकांतिका आहे ना. आज जरांगे पाटलांना तुम्ही विचार करा, ती व्यक्ती आज घरदार सोडून निघालेली आहे. कशासाठी हो? त्यांना तुमच्या माझ्यासारखं सामान्य जीवन जगायची इच्छा नाही का? मग कशासाठी लढतायत? तो आज आमचा सुभेदार ह्याच्यासाठी आहे की तो शेवटची आज आशा आहे. ह्याच्या मागं सगळ्यांची पडद्याआड चर्चा करायला लावली सरकारने. आज आमचा हा सुभेदार कधीच पडद्याआड गेला नाही, ह्याच्यासाठीच त्यांना आज ते डोईजड झालेले आहेत. आणि आमचा सुभेदार हा पडद्याआड जाणार सुद्धा नाही. जे बोलायचे ते ठोक बोला, समोर बोला, समाजासाठी बोला. मतदान असेल तर यांना मराठा आठवतो. आणि आता खरी लढाई आहे. आज हे स्वागत हे आमदार खासदारांनी केलं पाहिजे. पुण्यातल्या लपतायत ते आणि कार्यकर्त्यांना पुढं करून करतात का, तर समाज ओरडल ना या लोकांना. छगन भुजबळ हे हरलेले आहेत, त्यांना क्लिअर समजलेलं आहे की आता
हा. शिक्षणाचा आणि तुमच्या
त्यांना फक्त एक सरकार जे आहे ना ते पुढं करतंय. त्यांनाही समजून चुकलेलं आहे की आपल्याला OBC BBC काही राहिलेलं नाही शिल्लक. आमचं आरक्षण त्यांनी पळवलेलं आहे, तेच आम्ही मागतो.
70 वर्ष
आणि आता दिली की आमची जमीन तुम्हाला किती वर्ष वापरायची, आता आमची आम्हाला रिटर्न द्या ना.
अहो सगळ्या सगळ्या
7-12 आमच्या नावचं आहे.
7-12 आमचा राहताय तुम्ही.
सगळे महाराष्ट्रातले रस्ते कुणाचे होते?
शाळा, दवाखाने हे मराठ्यांच्या जागेत आहेत आजपर्यंत. मराठ्यांनीच सर्वांनी काय केलेलं आहे,
अहो, गावगाड्यामध्ये ह्यांना आम्ही जो पोचलं.
बारा बलुत्यांना मराठ्यांनीच पोचलेलं आहे.
अहो उलट त्यांनी मोठेपणा दाखवून OBC समाजाला सोबत घेऊन ह्या गोष्टी सपोर्ट करायला पाहिजे होता आंदोलनाला सगळ्याला.
हो,
हे उगाचच दिखावा चाललाय आणि जरांगे पाटलांना कुठं ना कुठं तरी घाबरून जाण्यासाठी किंवा दोन समाजामध्ये तेज निर्माण करून भांडण लावून कुठंतरी हा विषय संपल हे सरकारचं त्याच्या मागचा हेतू होता, पण तो साध्य झालेला नाही. ओबीसी समाजाचा माणूस आणि ओबीसी समाज सुद्धा सुज्ञ आहे, त्यांना आमच्याशी भांडणं करायचे, ते आमच्या मागं आहेत.
फडणवीस, फडणवीस, त्याच्या मागं फक्त फडणवीस आहे.
हे नेते मंडळी आहे ना फक्त त्याचं भांडवल करतायत.
त्यांच्यामुळे एक मराठा समाजाला एक दिशा भेटली, एक नवा नेता भेटला. हे मराठा अख्खा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, अख्खं पुणे, मुंबई त्यांच्या मागे आहे. गावाकडचे लोक तर आहेतच आहेत, हे लातूर असो, हे तमाम आपला मराठवाडा, पण इथलं हे सिटीमध्ये जेवढे राहणारे लोक आहेत, पुणे मुंबई सगळे लोक त्यांच्या पाठीमागे आहे. त्याच्यात पण आमचा 50% मराठा मागासच आहे. सरसकट मराठाला भेटलंच पाहिजे आणि ज्याला गरज आहे तो घेईल, ज्याला गरज नाही तो नाही घेणार.
गुणवर्त सदावर्ते जे वकील आहेत मुंबईचे, त्यांनी एक याचिका कोर्टामध्ये दाखल केली होती की मराठा समाजाने मुंबईला येऊ नये.
हां हां. मराठा समाजामध्ये तो द्वेष मराठा दिवशी आहे तो माणूस, त्याला काही देणं घेणं नाही, त्याला मराठा त्याला घाबरून गेला आता तो. आता वेळ तर आमच्या बांधवाचे त्याचा तो नाही का हसतोय करतोय, तो पब्लिसिटी स्टंट आहे तो.
तो त्यांचा निव्वळ पब्लिसिटी स्टंट आहे. त्यांना ह्याच्यातून कशी पब्लिसिटी मिळेल ह्यासाठी ते याचिका दाखल करणे हे चालले, त्याच्यात कुठलेही तथ्य नाही आहे.